जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे धामधूम सुरू झालेले आहे. तुम्ही पण काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितली आहे. कसा प्रचार चालू केला सुरू आहे तुमचा?
मला सांगायचं कारण एकच आहे, आतापर्यंत काय झालं, वीस वर्षापासून हे राजकारण चालू आहे. वीस वर्षापासून एक रुपयाचा कार्यक्रम नाही, कोणती योजना नाही. त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये आज आम पंधरा ते इतकं पाणी टाकण्याचं पा पाण्याचे धरणाचे समस्या आम्ही सोडले, मी सोडले स्वतः. ते पंधरा दिवसाला पाणी येतं गावात. देवगाव ते पिंपळगाव रो रस्ता झाला दोन वर्षापासून लोक रस्ता झाला होईना, कोणीच लक्ष घालीना या कामाकडे. आणि हे भाजपवाले हे आम्हाला आमच्या गावच्या लोकांना आम्हीच दाखवत्या काही बी निवडून यासाठी काही बी खोटं नाटे ना कामं करत्या. हो, त्यासाठी आम्ही जो आज फॉर्म भरेले, हो, तो प्रत्येकाला विहीर नाही, विहिरीचे पैसे नाही. हो, विहिरा मंजूर झाल्या, विहिरीचे पैसे नाही, हप्ता येत नाही. आणि हे ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. झाले पंचवीस वर्ष ह्या गावचा विकास खुटलेला आहे. त्यासाठी आम्ही असा निर्णय घेतला की माननीय अजित पवार दादा हे सध्या याच्या आपलं सरकारमध्ये आहे, त्याच्याकडून आम्ही निधी आणायचा खूप प्रयत्न करू आणि ह्या गावाला जी लागेल ती योजनेचे नियोजन आम्ही जे अजितदादाला देऊ आणि त्याच्या याच्यासाठी आम्ही जो फॉर्म भरलेला आहे.
कोणत्या गणातून आणि कोणत्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरलेला आहे तुम्ही?
ताडपिंपळगाव गा गणातून हा अर्ज भरलेला आहे राष्ट्रवादीतर्फे
अं, आता तुम्ही कोणतं व्हिजन घेऊन तुम्ही निवडणुकीला सा सामोरं जातोय?
गावच्या विकासासाठी.
बरं. आणि आता तुम्ही प्रचारानिमित्त फिरताय, लोकांच्या काय समस्या जा आढळून आल्या?
लोकांच्या खूप समस्या आहे. या जे या ज्या ज्या भाजप सरकारनं ज्या फोडाफाडीचं राजकारण केलं, लोकाला खोटे आश्वासनं देऊन आमचे जे उमेदवार फोडले आणि आम्हाला जे हे आम्हाला गृहीत धरून, जनतेला गृहीत धरून कोणत्याच कामात विकास कामामध्ये जायचं असं ते नाही, त्याच्यासाठी आम्ही फॉर्म भरले.
हं. आ- आता तुम्ही सत्ताधारी आहात, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, तर तुम्ही या निमित्ताने जिल्हा परिषद असेल किंवा गणासाठी असेल, कोणतं कशा प्रकारे निधी आणणार आहे?
पब्लिकला माहिती आहे ना निधी कसा आणतो म्हणून सुभाष कांबळे.
हं. या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही मतदार राजांना?
मतदार एकच सांगणार आहे मी की ह्या गावाला जर काही जर न्याय मिळून द्यायचं ठरलं असेल, या वीस वर्षापासून विकास कुठलेला आहे, एक रुपयाचं काम या लोकांकडून होत नाही, त्यासाठी आपण फॉर्म भरलेला आहे.
आपलं नाव?
सुभाष उत्तम कांबळे.
चालेल.